जय बिरसा मित्रांनो. मित्रांनो, बरेच दिवसापासून लाडक्या बहिणीची e - Kyc चालू आहे, परंतु सोयाबीनचा हंगाम चालू असल्यामुळे बऱ्याचशा बायांनी के वाय सी केली नाही. तरी पहिली साईट पण अशी व्यवस्थित चालू नव्हती, परंतु आता लाडक्या बहिणी साईट एकदम व्यवस्थितपणे चालू आहे. ज्या कोण्या महिलांचे माया मातांचे के वाय सी करायचे बाकी असेल त्यांनी लवकरात लवकर आपल्या जवळच्या सी सेंटरला भेट द्यावे. स सध्या साईट एकदम व्यवस्थितपणे चालू आहे. बरेचसे बायाचं म्हणजे गैरसमज आहे की बुवा मला पूर्ण हप्ते पडतात, आतापर्यंत माझे एकही हप्ता म्हणजे एकही हप्ता राहिलेला नाही, पूर्ण हप्ते आतापर्यंत पडलेले आहे, आतापर्यंत जेवढे हप्ते होते तेवढे आतापर्यंत माझ्या अकाउंटमध्ये पडले, काही अडचण नाही आली, तर मला e - Kyc करायची गरज नाही. परंतु त्या महिलांना सांगी सांगू इच्छितो की आता शासनाने के वाय सी सर्वांना कंपल्सरी केलेले आहे. ज्या महिलांचे हप्ते बाकी असेल बाकी असेल किंवा ज्या महिलांचे हप्ते पूर्ण पडलेले असतील त्यांनी के वाय सी करणे अत्यंत आवश्यक आहे. तरी सध्या के वाय सी साईट एकदम व्यवस्थितपणे चालू आहे. म्हणजे शेवटच्या तारखेची वाट न पाहता लवकरात लवकर e - Kyc करून घ्यावे. आता सध्या साईट एकदम व्यवस्थित पण चालू आहे. जर समजा काही महिलांना ऑनलाईन सेंटरला येणे शक्य नसेल, त्यांनी आपले आधार कार्ड कार्ड सुखनंदन रामेश्वर गाढवे यांच्या व्हॉट्सअपला पाठवावे व घरूनच ओ टी पी सांगून आपली e - Kyc पूर्ण करावी. पूर्ण e - Kyc पूर्ण न केल्यास जे पुढील हप्ते ते एकही हप्ता भेटणार नाही. त्यासाठी e - Kyc करणे आवश्यक आहे. शेवटच्या तारखेची वाट न पाहता लवकरात लवकर e - Kyc करून घ्यावे. जर e - Kyc केले नाही तर पुढील हप्ते भेटणार नाहीत. तरी महिलांनी अत्यंत गरजेचे आहे e - Kyc करणं. सध्या साईट एकदम व्यवस्थितपणे चालू आहे, तर e - Kyc करून घ्यावे. लवकरात लवकर आपल्या जवळच्या माऊली सी एस सी सेंटरला भेट देऊन आपली e - Kyc पूर्ण करावी. धन्यवाद.